शुभविवाह या मालिकेच्या 12 जूनच्या जबरदस्त भागामध्ये आत्ता आपण आत्तापर्यंत ज्या याची वाट पाहतो तो तो क्षण आलाय. सगळ्यांना वाटत होतं की भूमी इतका आटापिटा करण्यापेक्षा DNA test का करत नाहीये आणि शेवटचा उपाय DNA test भूमीने केलेत आणि आता इकडे भूमी रक्तबंबाळ अवस्थेत त्या DNA टेस्टचे रिपोर्ट घेऊन आलेली आहे. खरे रिपोर्ट ज्या वेळेला भूमी घेऊन आले त्यावेळेला कोर्टासमोर निर्णय होतच असतो, पण शेवटच्या क्षणी भूमीने आता इकडे कोर्टात येऊन सिच्युएशन फार बदललेली असते. रागिणी, पौर्णिमा, गीतांजली, अमोली सगळ्यांच्या विरोधात जात भूमीने DNA report submit करत क्षितिजाची कस्टडी घेतलेली आहे. स्वप्नात नाही तर सत्यात क्षितिजा भूमीच्या ताब्यात आलेली. इकडे कोर्टामध्ये भूमी आता नर्सच्या म्हणजे आता त्या सगळ्याबद्दल सांगत असते आणि त्याचबरोबर शेवटचा मुद्दा चौधरीचा असतो. चौधरीच्या घरी गेल्यावरती चौधरी कसा पळून गेला हे सगळं ज्या वेळेला भूमी सांगत असते त्यावेळेला गीतांजली तिला थांबवते आणि मिलॉर्ड, मला एक गोष्ट कळत नाहीये की जर का या आता यांना टीप मिळाली होती की यांनी आता त्यांच्याकडे जायला हवं असताना ह्या कुणासोबत गेल्या होत्या तर त्यांच्या मिस्टरांसोबत. मग जर का ह्यांना टीप मिळाली तर आता पोलिसांना सांगून यांनी जायला नको होतं का, पोलिसांना घेऊन जायला नको होतं का? यावरती मग मात्र आता इकडे भूमी सांगते नाही, मी पोलिसांना घेऊन म्हणजे गायकवाडांना मी फोन केला होता आणि गायकवाड या सगळ्यामध्ये आता तिकडे यायला निघालेच होते, पण म्हटलं गायकवाड ही सगळी चौकशी करेपर्यंत जर का आता तो चौधरी पळून गेले तर म्हणून या सगळ्यामध्ये मी फक्त आणि फक्त एक प्रिकॉशन म्हणून आम्ही तिकडे आधी पोचलो. माझं आणि माझ्या नवऱ्याचं फक्त इतकंच हे होतं की काहीही झालं तरीसुद्धा मला फक्त या सगळ्यामध्ये आता एवढंच सांगायचं होतं की तो माणूस पळून जाणार नाही किंवा तो माणूस पळून जाता कामा नये, याच कारणासाठी मी ही प्रिकॉशन घेतली होती. यावरती मग आता गीतांजली म्हणते हे बरोबर आहे, म्हणजे तुम्ही प्रत्येक वेळेला हे असं झालं असतं तर तसं झालं असतं, तसं झालं असतं तर तसं झालं असतं, तुमच्याकडे पुरावा असा ठोस काही नाही आहे. बरं तुम्ही म्हणताय की तुम्हाला त्या नर्सच्या नवऱ्याचा फोन आला होता, बरं त्या नर्सच्या नवऱ्याचा फोन आला होता तर तुम्ही तो रेकॉर्ड कॉल केला असेल ना, म्हणजे कॉल रेकॉर्ड केला असेल ना? यावरती आता भूमी गडबडते. गीतांजली म्हणते नाही, म्हणजे तुम्ही इतक्या हुशार आहात ना, तुम्ही इतक्या इनफ हुशार आहात की तुम्ही तो कॉल रेकॉर्ड करून ठेवलाच असेल. ठीक आहे, कोर्टासमोर तुम्ही तो कॉल दाखवा, कोर्टासमोर कॉल दाखवलात तर या सगळ्यामध्ये आम्ही मानू की आता तुम्ही खरं बोलताय. यावरती भूमी म्हणते नाही, माझ्या लक्षात नाही आलं की आपण हा कॉल रेकॉर्ड करायला पाहिजे होता. यावरती गीतांजली म्हणते बरोबर आहे, ज्या गोष्टी करायला हव्यात त्या गोष्टी तुम्ही विसरता आणि ज्या गोष्टी करायला नको त्याच गोष्टी तुम्ही बरोबर करता हो भूमी मॅडम. म्हणजे मला खरंच कळत नाहीये की या सगळ्यामध्ये आता तुम्ही इतक्या कशा काय कथा लिहू शकता, इतक्या पद्धतशीरपणे खोटं कसं बोलू शकता.
तुम्हाला फक्त कथा लिहिणं, खोटं बोलणं हे इतकंच करता येतं, बाकी तुम्हाला काहीही करता येत नाहीये ना तुमच्याकडे एक सबळ पुरावा आहे. बरं, आता तुम्ही सांगताय की नर्सचा खून झाला. बरं, त्या नर्सचा खून झाला होता तर त्या नर्सचा खून झाल्यानंतर सुद्धा तिची बॉडी कुठे आहे? तिची बॉडी सापडली का? कोर्टासमोर तुम्ही सांगू शकता का की तिची बॉडी कुठे आहे ते? म्हणजे यावरून कळेल तरी की नर्सचा खून झाला होता, पण तुम्ही काही बोलतच नाही आहात. यावरती भूमी सांगते, नाही, त्या दिवशी मी नर्सला भेटायला गेले होते. नर्सला भेटायला गेल्यावरती मग आता तिने मला ज्या वेळेला भेटायला आली त्यावेळेला मागून तिच्यावरती हल्ला झाला. हल्ला झाल्यावरती तिचा मृत्यू पडला आणि मृत्युमुखी पडल्यावरती ती या सगळ्यामध्ये आता मी गायकवाडांना फोन करायला गेले असं म्हणत भूमी घडलेली सगळी घटना सांगायला निघते. तोपर्यंत इकडे आता आकाश विचार करतो, नाही, काहीही झालं तोपर्यंत दुपटं सापडत नाहीये तर आता भूमी ही केस जिंकणं कठीण आहे. आकाश ताबडतोब मानसीला फोन करतो की मानसी, दुपटं सापडलं का? मानसी मेसेज टाकते, भाऊजी सध्या तरी सापडलं नाही पण मी प्रयत्न करत आहे असं म्हणत मानसी दुपटं शोधत असते आणि त्याच वेळेला भूमीची उलट तपासणी इकडे आता घेत असते गीतांजली. भूमीपुरती बावड चढलेली असते आणि ती आता नर्सची डेड बॉडी कशी गायब झाली हे सांगत असते. भूमी सांगत असते की मी गायकवाडांना फोन करण्यासाठी थोड्याशा अंतरावरती गेले, थोड्याशा अंतरावरती गेले तोपर्यंत आता इकडे नर्सची बॉडी कोणीतरी गायब केली होती. यावरती गीतांजली म्हणते, मिलॉर्ड हे प्रॅक्टिकली शक्य आहे का? किती पावलं तुम्ही बाजूला गेला होतात? यावरती भूमी म्हणते, एक 101 पावलं गेली असेल. यावरती गीतांजली म्हणायला लागते, अच्छा, मग 101 पावलं या बाजूला गेल्यावरती मला सांगा या सगळ्यामध्ये आता 100 पावलावरती लगेचच ती बॉडी गायब कशी होऊ शकते? भूमी मॅडम काहीतरी लॉजिकली बोला की तुम्ही आता लॉजिकली बोलतच नाही आहेत, प्रत्येक गोष्टीमध्ये इलॉजिकल बोलत बसलेला आहात तुम्ही. म्हणजे गोष्टी रंगवून सांगणं इतकंच फक्त तुम्हाला येतं का? आणि चौधरींच्या घरी काय झालं हे जरी भूमी मॅडम आपल्याला चुकीचं सांगत असल्या तरी मी चौधरींच्या बायकोची साक्ष घेऊन सिद्ध करू शकते की भूमी मॅडम चौधरीच्या घरी गेल्यावरती काय घडल्या होत्या असं म्हणत ती आता चौधरीच्या बायकोला विटनेस बॉक्समध्ये बोलवते. चौधरीची बायको विटनेस बॉक्समध्ये आल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते गीतांजली की सांगा तुम्ही मला नक्की काय घडलं होतं. त्यावरती ती बायको आता पलटते आणि बायको सांगायला लागते, काही नाही, या आणि यांचा नवरा आमच्या इथे आले होते, दोघं जण आमच्या इथे आले होते. आमच्या इथे आल्यावरती त्यांनी ना मला विचारलं की तुमचे मिस्टर कुठे आहेत, तर मी त्यांना सांगितलं की माझे मिस्टर बाहेर आहेत, माझे मिस्टर बाहेर गेलेले आहेत. या सगळ्यामध्ये आता ते इतक्यात तरी काही येणार नाहीयेत. तर या माझ्या घरात घुसल्या, माझ्या घरात घुसून त्यांनी मला धमकी द्यायला सुरुवात केली, धमकी द्यायला सगळ्या आणि त्या म्हणायला लागल्या की काहीही झालं तरी सुद्धा तुमच्या नवऱ्याला सांगा की आमच्या बाजूने साक्ष दे, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता आमच्या बाजूने साक्ष दिली नाही तर मात्र सिच्युएशन खूपच वाईट होईल आणि तुम्हाला याचे परिणाम भोगावे लागतील, असं म्हणत ह्या आम्हाला धमकी द्यायला लागल्या. यांचा नवरा आणि ह्या आमच्यावरती धमकीवरती धमकी सुरू केली ना यांनी. असं म्हटल्यावरती आता इकडे कोर्टामध्ये अचानकपणे केस पलटते आणि भूमी म्हणते, का खोटं बोलताय तुम्ही? अहो तुमचा नवरा घरी होता आणि तिकडून तो पळाला. यावरती मग गीतांजली म्हणते, भूमी मॅडम तुम्ही असं या विटनेसवरती दबाव आणू शकत नाहीयेत. पहिल्यांदा कोर्टामध्ये केस लढताय पण काही बेसिक नियम तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे भूमी सांगते, नाही या सगळ्या खोट्या गोष्टी बोलल्या जातात. यावरती आता इकडे भूमी सांगायला लागते, हे सगळं ना, हे सगळं करत असताना मला काय वाटतं की आपण या सगळ्यामध्ये आता गायकवाड सरांची एकदा साक्ष घेऊया. मग गायकवाडांची साक्ष घेण्यासाठी, कारण का भूमीच्या हातामध्ये तेवढंच असतं. मग आता गायकवाड सांगायला लागतात, हे बघा म्हणजे त्या दिवशी सुद्धा आता आम्हाला डाऊट आहे की ते CCTV footage corrupt करण्यात आलेलं आहे आणि भूमी मॅडमनी ज्या वेळेला मला फोन केला तेव्हा त्या नर्सच्या इकडे मी पोहोचलो होतो, पण ती डेड बॉडी गायब करण्याची शक्यता आहे. भूमी मॅडम जे सांगतायत ते खरं असण्याची सुद्धा शक्यता आहे. यावरती भूमी म्हणते, या सगळ्यामध्ये आता म्हणजे आम्ही एक ट्रॅप रचला होता, त्या ट्रॅपमध्ये सुद्धा ती नर्स अडकली होती आणि ती नर्स अडकूनच मला भेटायला आली होती, तेव्हाच तिचा खून झाला होता. म्हणजे आम्ही असा ट्रॅप रचला होता की या सगळ्यामध्ये आता त्या नर्सला आणि नवऱ्यापर्यंत मेसेज पाठवला की तुम्ही जर का आम्हाला मदत केली तर आम्ही तुम्हाला 10 लाख रुपये देऊ. आणि ती नर्स तयार झाली होती हे सगळं मदत करून 10 लाख रुपये द्यायला, पण अचानकपणे काय झालं तर तिला आता आमच्यावरती डाऊट आला असेल आणि तिने तिचा प्लॅन बदलला आणि कदाचित जो मास्टर माइंड आहे जो तिला ऑपरेट करतोय त्या मास्टर माइंडने तिला या सगळ्यामध्ये आता हे करायला लावलं असेल. यावरती मग आता इकडे लगेचच गीतांजली म्हणायला लागते, काय बोलताय भूमी मॅडम, कोण मास्टर माइंड काय, आणि तुमची मानसिक स्थिती ठीक आहे ना? वकील म्हणून उभे राहिला तर तुम्ही काहीही बोलाल का? अहो तुमच्याकडे ना ठोस पुरावा ना काही, आणि तुम्ही वेड्यासारखं असं झालं असेल आणि तसं झालं असेल इतकंच फक्त बोलत बसले आणि असंच घडत असतं. भूमीकडे पुरावा नसल्यामुळे तिचं बेसलेस बोलणं कुणीच ऐकून घ्यायला तयार नसतं ना भूमीकडे कोणत्याही प्रकारचा ठोस पुरावा असतो. आणि त्यावरती मग आता गीतांजली म्हणते, आत्तापर्यंत ही केस असं घडलं असेल तसं घडलं असेल, हे असं होईल तसं होईल याच बेसवरती चाललेली आहे, पण भूमी मॅडम कोणताही ठोस पुरावा आपल्यासमोर काही देऊ शकलेला नाहीयेत आणि त्यामुळे भूमी मॅडम हे जे काही बोलतायत ना त्याला कोणत्याही प्रकारचा पुरावा नाहीये ना कोणत्याही प्रकारे त्याच्याकडे कोणताही बेस आहे. असं म्हणत गीतांजली या सगळ्यामध्ये आता इकडे भूमीच्या विरोधात बोलत असते आणि भूमीला जितकं काही वाईट साईड बोलता येईल, भूमीच्या बाबतीत जितकं काही आता चुकीचं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करत असते.
त्यानंतर इकडे आकाश वाट पाहत असतो ती मानसीच्या फोनची. मानसी या सगळ्यामध्ये कधी एकदा आपल्याला सांगते की दुपटं सापडले आणि कधी एकदा आपण ही केस जिंकतोय असं आकाशला झालेलं असतं. बरं, हे सगळं होत असताना आकाश मेसेजवरती मेसेज करत असतो आणि मेसेजवरती मेसेज करत असताना इकडे तोपर्यंत गीतांजली आता इकडे हे घ्यायला लागते ती म्हणजे गायकवाडांची. आणि ती गायकवाडांना म्हणते, तुम्हाला माहिती आहे ना की डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की भूमीचं बाळ मृत होतं, त्याचे अंत्यसंस्कार झालेले आहेत आणि हे सगळं विधिवत झाल्यानंतर आत्ता भूमी मॅडम हे सगळं बोलतायत, हे किती हास्यास्पद आहे. भूमी मॅडमचं बाळ गेलेलं आहे, कोणत्याही प्रकारे त्याला गायब करण्यात आलेलं नाहीये, कोणत्याही प्रकारे त्याची आता फसवणूक किंवा त्याची आता पळवणूक झालेली नाहीये. भूमी मॅडम पूर्णपणे आता आपल्याच मनाचं जे काही आहे ते सांगण्याचा प्रयत्न करताय. असं म्हणत ती आता भूमीला खोट्यावरती खोटं, खोट्यावरती खोटं हे सगळं करण्याचा प्रयत्न करत असते. आणि त्याच वेळेला मग आता आकाशला मेसेज येतो मानसीचा आणि आकाशला मेसेज येतो की भाऊजी दुपटं सापडले, दुपटं सापडले म्हटल्यावरती आकाश आता खूपच खुश होतो आणि खुश होऊन आकाश म्हणतो, जज साहेब मला ना भूमीशी एक मिनिटासाठी बोलायचं आहे. यावरती भूमी म्हणते, आकाश काय झालं? यावरती आकाश आता मानसीचा मेसेज दाखवतो, मानसीचा मेसेज दाखवतो आणि दुपटं सापडलेलं आहे हे आता आकाशला समजतं. दुपटं सापडलंय असं म्हटल्यावरती भूमी आता खूपच खुश होते आणि लगेचच कोर्टासमोर येते आणि जज साहेब आपल्या या सगळ्यामध्ये दोन साक्षी महत्त्वाचे आहेत, एक म्हणजे चौधरी आणि दुसरं म्हणजे नर्सचा नवरा. हे दोघं जण जोपर्यंत समोर येत नाहीयेत तोपर्यंत आपण आता कोणताही निर्णय देऊ नये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिसरी गोष्ट ते म्हणजे ते दुपटं, ते दुपटं आम्हाला सापडलेलं आहे आणि ते दुपटं कोर्टामध्ये खूप मोठ्या पद्धतीने पुरावा म्हणून सादर आम्ही करू शकतो आणि या सगळ्यामध्ये आता ते दुपटं सादर करण्यासाठी आम्हाला थोडा वेळ द्यावा असं म्हणत भूमीने मानसीला ते दुपटं घेऊन बोलवलेलं असतं. हे सगळं होत असताना अचानकपणे कोर्टाची वेळ होते आणि कोर्टाचं काम तहकूब करण्यात येतं. जज साहेब सांगायला लागतात की आजच्या दिवसासाठी कोर्टाचं काम तहकूब करण्यात आलेलं आहे, कोर्टाला या सगळ्यामध्ये आता पुढची तारीख देण्यात आलेली आहे, आत्ता तरी कोर्टाचं काम थांबवण्यात आले असं म्हटल्यावरती आता खरं तर भूमीसाठी ही सिच्युएशन एकदम चुकीची असते, कारण तिला सापडलेलं असतं दुपटं आणि ते दुपटं कोर्टामध्ये सादर करून आता इकडे क्षितिजाची कस्टडी घेणं हे तिला सहज शक्य होणार असतं. पण अचानकपणे कोर्टाचं काम तहकूब झाल्यानंतर जज साहेब थोड्या दिवसांची मुदत देतात आणि मुदतीनंतर मग आता ते भूमीला ते दुपटं घेऊन येण्याची परवानगी देतात. भूमी खूपच खुश होते, कारण आतापर्यंत क्लूलेस असलेल्या भूमीच्या हातामध्ये खूप मोठा पुरावा सापडलेला असतो आणि भूमी खुश होते. कोर्टाच्या बाहेरची आपल्याला आता सिच्युएशन दाखवली जाते. गायकवाडांच्या ऑफिसमध्ये भूमी आणि आकाश येऊन बसलेले असतात आणि आता गायकवाड सांगत असतात, कॉंग्रॅच्युलेशन्स भूमी मॅडम, तुम्ही ज्या प्रकारे ही केस लढताय ना, कोण म्हणेल की तुम्ही नवख्या आहात म्हणून, तुम्ही तर अगदी सराईत वकिलासारखी ही केस लढताय, तुमचं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे. आणि त्यातच आता आपल्याला खूप मोठा आता हे सापडलेलं आहे ते म्हणजे तुमचं दुपटं.
ते दुपटं आपल्या हातात आल्यावरती खूप मोठी सिच्युएशन बदलून जाईल असं म्हणत गायकवाड या सगळ्यामध्ये आता वाट पाहत असतात ती मानसीची. आणि मानसी येते, मानसी येते आणि ताई हे घे दुपटं, दुपटं सापडलेलं आहे आणि आपल्याला खूप मोठा क्लू पण सापडलेला आहे असं म्हटल्यावर ती गायकवाड म्हणतात, वा भूमी मॅडम, तुमच्या बहिणीने तर कमालच केलेली आहे, जबरदस्त पुरावा सापडलेला आहे. आता दुपटं सापडल्यानंतर मग आता ही मुलगी भूमीचीच आहे हे सिद्ध करण्यासाठी फार काही करावं लागणार नसतं. आणि त्यावरती मग आता इकडे आकाश म्हणायला लागतो, काय ग मानसी, तुला हे दुपटं कुठे सापडलं, म्हणजे पौर्णिमाच्या रूममध्ये का? यावरती मानसी म्हणते नाही. भूमी म्हणते मग आत्यांच्या रूममध्ये का? मानसी म्हणते नाही, मला हे दुपटं सापडलं ते म्हणजे अडगळीच्या खोलीमध्ये. मी अडगळीच्या खोलीमध्ये ज्या वेळेला गेले होते त्यावेळेला मला हे दुपटं तिकडे सापडलं असं म्हणत मानसी घडलेला प्रकार सगळा सांगायला लागते. दोन्ही खोल्या तिने शोधून झालेल्या असतात. आकाशचे मेसेजवरती मेसेज येत असतात की नक्की काय झालंय, कुठे आहे दुपटं, कुठपर्यंत आलंय सगळं. हे येत असल्यावरती मानसी खूपच पॅनिक होते आणि ती आता शेवटचा उपाय म्हणून तिच्या मनामध्ये विचार येतो की मी आता इकडे अडगळीच्या खोलीत जाऊन बघू का, कदाचित अडगळीच्या खोलीमध्ये गेल्यावरती मला काहीतरी क्लू सापडेल असं देवी आईनेच बहुतेक तिच्या मनामध्ये हे सगळं टाकलेलं असतं. आणि मग ताबडतोब ती आता अडगळीच्या खोलीच्या दिशेने निघते. ज्या वेळेला ती अडगळीच्या खोलीच्या दिशेने निघते ती सगळं पिंजून काढते आणि सगळं पिंजून काढल्यावरती मग आता शेवटच्या बॉक्समध्ये तिला ते आता दुपटं सापडतं. दुपटं सापडल्यावर ती तिचा आनंद गगनात मावेनासा होतो आणि ती ताबडतोब ते दुपटं घेऊन आकाशला सगळ्यात पहिले मेसेज करते. आकाशला मेसेज केल्यावरती मग आता ती लगेचच ते दुपटं घेऊन इकडे आलेली असते. आत्तापर्यंतची सगळी घटना मानसीने सांगितलेली असते आणि आता इकडे गायकवाड खूप खुश होतात, कारण खूप मोठा क्लू सापडल्यामुळे उद्या कोर्टाची ज्या वेळेला तारीख असणार असते त्यावेळेला निर्णय जो काही असतो तो भूमीच्या बाजूने लागण्यासाठी आता मदत होणार असते आणि त्यामुळे मानसीची ही स्टेप खूप महत्त्वाची ठरते. गायकवाड म्हणतात आता आपल्याला गप्प बसून चालणार नाहीये, जे काही आहे ते कोर्टामध्ये सिद्ध होणार आहे आणि उद्याचा दिवस आपल्यासाठी निर्णायक असणार आहे. Best of luck Bhumi madam असं म्हणत गायकवाड भूमीला बेस्ट ऑफ लक देतात. आणि या सगळ्यामध्ये आता दुसऱ्या दिवशी अचानकपणे आता DNA टेस्टचं रिपोर्ट येणार, म्हणजे DNA करायचं ठरतं आणि ज्याची कल्पना इकडे आता गीतांजली, रागिणी आणि आता सगळ्यांना मिळते आणि त्यामुळे आता हे DNA report बदलायचं त्यांचं प्लॅनिंग ठरतं की हे DNA report चुकीचे आणले पाहिजेत किंवा हे DNA report negative आले पाहिजेत, यासाठी त्यांचं प्लॅनिंग सुरू होतं. म्हणून आता दुसऱ्या दिवशी कोर्टामध्ये बाकी सगळं म्हणजे दुपटं आलं, अजून काही आलं, अजून काही आलं असे पुरावे एक एक करत जरी सादर होत राहिले तरी सुद्धा कोर्टामध्ये शेवटचा पुरावा येतो DNA टेस्टचा. ज्या वेळेला कोर्टामध्ये DNA टेस्टचा पुरावा येतो, गीतांजली सांगायला लागते, मिलॉर्ड आत्तापर्यंतचे सगळे पुरावे एका बाजूला आणि हा जबरदस्त पुरावा एका बाजूला, जे DNA test Kshitija आणि भूमी मॅडम यांचे करण्यात आलेले आहेत ते DNA test negative आलेले आहेत. त्यामुळे आता कोणतीही सिच्युएशन हे सांगू शकत नाही आहोत आपण की या सगळ्यामध्ये आता काय होईल ते. हे सगळं सगळं आता बदललेलं आहे आणि आता भूमी मॅडमची क्षितिजा मुलगी नाही आहे. मग आता कोर्टामध्ये जज साहेब सुद्धा निर्णय द्यायला उत्सुक असतात की क्षितिजा ही भूमीची मुलगी नाही आहे आणि ते सांगतात आत्तापर्यंतचे पुरावे बघता हे कोर्ट हे सांगू इच्छिते की क्षितिजा ही भूमी मॅडमची मुलगी नाही. हे वाक्य बोलायच्या आधी भूमी येते आणि आहे पुरावा आहे, खरे DNA report घेऊन भूमी पोहोचलेली असते आणि ते खरे DNA report तिने आता कोर्टामध्ये सादर केलेले असतात. कोर्टात ज्या वेळेला खरे DNA report सादर केलेले असतात त्यावेळेला आकाश आणि भूमी यांना न्याय मिळालेला असतो. आणि इकडे गीतांजली, अमोली या दोघीही जणी पॅनिक होतात, हे कसं काय घडलं, हे DNA report आले तरी कुठून? आणि आता रागिणी पण हादरते. खरे DNA report कोर्टामध्ये सबमिट करून आकाश आणि भूमी या दोघां कोर्टामध्ये फायनली केस जिंकलेली असते आणि आता पुढे काय होणार, हे DNA report कसे मिळवले हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.